अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा आज उमेदवारी दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने कोपरगाव मध्ये राजकीय हालचाल चांगलीच वेगाने सुरू होती याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी पक्षाकडून काकासाहेब कोयटे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी आमदार आशुतोष काळे व पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते उमेदवारी दाखल प्रसार माध्यमांशी बोलताना काकासाहेब कोटे यांनी सध्या सुरू असलेल्या राजकीय टीकेवर जोरदार पलटवार केला तुम्ही जर आमच्या कुंडल्या काढल्या तर आम्ही तुमच्या महाकुंडल्या काढू अशा शब्दात त्यांनी विरोधकांना थेट इशारा दिला आगामी निवडणुकीत आपल्या कामाचा व पक्षाचा विकास मॉडेलचा मुद्दा जनतेसमोर ठामपणे मांडू असेही त्यांनी स्पष्ट केले पुढील काही दिवसात कोपर गावातील निवडणुकीची लढत चिन्हे दिसत असून कोयटे यांच्या वक्तव्याने राजकीय वातावरणात चांगलंच खळबळ माजली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी बोलू परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे म मत म्हणजे नगराध्यक्षपदाचे चांगल्या मतांनी येतीलच पण जास्तीत जास्त नगरसेवक देखील त्या ठिकाणी निवडून येतील ही खात्री मला मनामध्ये आहे नगरसेवकांची यादी आपल्या वतीनं जाहीर करण्यात आली कुठेतरी संभ्रम आहे असं वाटतं हा नाही जाहीर नाही करणार आम्ही आता जसं काही फॉर्म भरून होतील मग आम्ही त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देऊ माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि मी किती मताने निवडून येणार एवढंच फक्त प्रश्न राहिलेला आहे मी निवडून येणार हे तर विरोधी पक्षाने सुद्धा भारतीय जनता पक्षाने सुद्धा मान्य केलेलं आहे स्नेहाताहीच एका मुलाखतीमध्ये तुमच्यासमोरच बोललेले आहे काका आ, <laughs> ते काका शहात्तर वर्षाचे आणि त्यांना एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते नगराध्यक्षपर्यंत राहणार आहे एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते कसं काम करू शकणार म्हणजे मी निवडून आलो हे त्यांनी कबूल केलेले मी खरं गृहित धरलेलं आहे त्याच्यामुळे आमचा विजय हा प्रचंड प्रचंड बहुमताने होणार आहे आणि सुद्धा खरं तर मी निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा सुरुवात केली आशुतोषदारांचं काम पाहून मागेसुद्धा सुखात धक्के बसले आणि विशेषतः मी गेल्या का काल प्र, प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये फिरलो त्या भागामध्ये नऊ इंच जाळीचे डांबराचे रस्ते केलेले आहेत दोन दोन फुटाचे ड्रेनेज लाईन केलेली आहे आणि अतिशय दर्जेदार काम अतिशय क्वालिटीचं काम दादांनी केलेलं आहे आणि तीच परंपरा मला पुढच्या माझ्या कारकिर्दीमध्ये टिकवायची आहे कोणतं विजन समर्थन आपण व्हिजन माझे तर अनेक व्हिजन आहेत हो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून काही फॉर्म भरून घेतलेले आहेत गावातल्या मतदारांकडून जवळपास सहा हजार घरी जाऊन सहा हजार घर कुटुंबांचे फॉर्म्स आमच्याकडं आलेले आहेत त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करणार आहोत ज्या व्हिजन डॉक्युमेंटकरता करता दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कौल केलेलं आहे आणि त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं याचसाठी मी या निवडणुकीत उतरलेलं आहे यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं नियोजनच झालेलं नाही विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला क्रीडा संकुल आलं गेलं तर त्यांचं उत्तर होतं की ते तालुका क्रीडा संकुल आहे मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का तुम्हाला पाहिजे तर यसगावमध्ये करायचं माहेगावमध्ये करायचं पोयगावमध्ये करायचं किंवा कोपरवावमध्ये करा संजीवनी कॉलेजचे शेजारीच होऊ शकतं का ते एस टी स्टँड एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी निधी आणला त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही म्हणजे एस टी स्टँड कसं नसावं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कोपरगावचं बस स्थानक आहे तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा सिन्नरचं बस स्थानक बघा उलट्या बाजूने तोंड केलं आहे बस स्थानकाचं आणि कोपरगावच्या सगळ्या विस्थापितांचे ग गाळे ते बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते व प्लॅनिंग नसल्यामुळे नियोजन नसल्यामुळे हे जे काही कोपरगाव उद्ध्वस्त झालेले त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे कोपराव करायचं आहे आपल्या उमेद उमेदवारीबाबत पण विरोधकांनी टीका केली की बाह्य शक्तीमुळे आपण उमेदवारी करतात बाह्य शक्तीचा काय संबंध येतो याच्यामध्ये मला दादांनी आजी दादांनी उमेदवारी दिली त्यांचा जो उमेदवार आहे हा बाहेरून आलेला आहे तो, ना तो कोपरावचाच नाही नाशिक जिल्ह्यातलं कुठंतरी सिन्नरून तरी ते आलेलं म्हणतात माझा जन्मभूमी इथे कर्मभूमी इथं आहे लहानपणापासून माझे व्यवसाय कुटुंबीय सगळे इथंच आहे त्या बाह्य शक्तींचा काही संबंध यायचा विषयच नाही इथं काका जनतेच्या माध्यम एक प्रश्न आहे की ज्यावेळेस आपण जनतेला विचारतो की यावेळेस कोपरगावचं कौल काय राहणार तर त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत आहे की प्रत्येक राजकीय पक्षाचे जे उमेदवार असतात ते ज्यावेळेस अशाच घोषणा करतात पण विकास मात्र त्यामध्ये होत नाही मी केवळ घोषणा करीत नाही मी कोपरगावचा विकास कोपरगावचे कामं राजकारणात नसतानासुद्धा आत्तापर्यंत करत आलेलो आहे हे कोपरावच्या जनतेनं बघितलेलं आहे मी कोपरवामध्ये अभ्यास मंदिर उभं केलेलं आहे योग मंदिर उभं केलेलं आहे त्याचप्रमाणे उद्योग मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि माझी संकल्पना आहे खरंतर आशुतोषदारांचं तुम्हाला काम बघायचं असेल ना तुम्ही प्रभाग क्रमांक एकमध्ये जा प्रभाग क्रमांक दोनमध्ये जा प्रभाग क्रमांक तीनमध्ये या निवारा सोसायटीचं जे आम्ही काम करून दाखवलेलं आहे ते आम्ही करून दाखवतो दाख बोलण्यापेक्षा त्याच्याबाबत मी आत्तापर्यंत बोललोही नाही कधी आणि प्रदर्शनमध्ये आशुतोष दारांच्या नेतृत्वाखाली महिलांना जे काही शिलाईचे क्लासेस चालू आहेत तिथे तुम्ही जाऊन बघा या शिलाई मशीन ज्या काही म महिलांना दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून जे काही उत्पादनं होणार आहेत ते विकण्याची सुद्धा जबाबदारी मी घेणार आहे महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये मी काम करतो त्याच्यामुळे या कोपरावच्या महिलांनी उत्पादित केलेले सगळे उत्पादनं मी विकत घेणार आणि ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक पतसंस्थेमध्ये मी विक्रीला ठेवणार अशा प्रकारे मी करून दाखवणार आहे काका विरोधकांनी पत्रकार असं देखील सांगितलं काकांच्या काकांनी हो नाका मला तर काही समजत नाही पण मला माहिती आहे की मी कोपरावकरांचा लाडका काका आहे कधी कोपरावर संकट आलं की लोक मला म्हणतात काका मा मला वाचवा म्हणजे बघा कोरोनाच्या काळामध्ये सातत्यानं साडेतीन महिने एक हजार लोकांचं जेवण मी घरोघर वाटप केलेलं होतं एक हजार लोकांचं घरोघर डबे जात होते कोरोना गेल्यानंतर सुद्धा आज सुद्धा सत्तर निराधार विधवा अपंग महिलांना माझे डबे घरोघर जातात तेव्हा माझा नाकाचा काही संबंध आहे कोण आका त्यांनी शोधावं वयाचा मुद्दा एक मार्ग असतो त्यांनी पहिल्यांदाच सांगितलं की माझं वय शहात्तर आहे पहिले तर माझं वय फक्त त्र्याहत्तर आहे त्र्याहत्तरचे चे उलट किती होतं सदोतीस वयाचं असल्याप्रमाणे मी आत्ताही काम करतो पतसंस्था चळवळीत काम करत असताना सरासरी माझा अडीचशे किलोमीटर प्रवास असतो वर्षाला बरोबर एक लाख किलोमीटर प्रवास माझा होतो आणि तो प्रवास जर मी करू शकतो तर कोपरगावच्या विकासाकरता प्रवास मी नक्कीच करणार आहे इतर ठिकाणी मी जे काही बघितलेलं आहे स शहरं कसे चांगले झालेले आहेत त्याप्रमाणे कोपरगाव नगर जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्र एक नंबर काम करण्याचा संकल्प मी सोडलेला आहे आणि माझं यापुढचं आयुष्य कोपरावचा विकास हाच ध्यास आणि माझा श्वाससुद्धा कोपरावचा विकास दिवसातले चोवीस तास मी कोपराव करता कोपराव नगरपालिकेकरता कोपरावच्या नागरिकांकरता काम काम आणि फक्त कामच करणार आहे काय छोटे कामासाठी आणि नागरिकांचे छोटेच कामं असतात जे नगरपालिकेत असतात ते छोटे कामं का आमचे नगरसेवक सगळे करणारच आहेत सुद्धा त्याच्यात लक्ष घालणारच आहे छोट्या कामामध्ये सुद्धा मी, कामा मी आत्तापर्यंत आता मी राजकारणात नसलो तरी छोटे कामं सुद्धा अनेक लोक माझ्याकडे येतात ते कधीही काम मी टाळलेलं नाही छोटे कामं आमच्याबरोबर आशुतोष दादांनी जे तरुण पिढी दिलेली आहे म्हणजे या तरुण पिढीला अनुभवी नेतृत्व जे अशोक अशोक आशुतोष दादांनी दिलेलं आहे त्या तरुण पिढीला सुद्धा काम करण्याची संधी मिळाली पाहिजे तर त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या माझ्या मार्गदर्शनाखाली तरुण पिढी हे सगळे कामं करणारच आहे विरोधकांनी एक क्लिप व्हायरल होत आहे त्यात म्हणते एका ते का तुमच्या सर्व कुंडल्या बाहेर काढून क्लिप आहे ना माझ्या कुंडल्या सगळ्या सहकाराच्या कुंडल्या आहेत त्यांना काय कुंडाल्या बाहेर काढायच्या असतील तरी जर त्या काढल्या मग आमच्याकडं काय काय महाकुंडाल्या आहेत त्या सुद्धा आम्ही काढून ठेवलेल्या आहेत तर त्यांनी वैयक्तिक पातळीवर जाऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे ते वैयक्तिक पातळीवर जर गेले आमच्याकडे तर महाकुंडाल्या अनेक काढलेल्या आहेत उमेदवाराच्या काढलेल्या आहेत उमेदवारांच्या नेत्यांच्या काढलेल्या आहेत पण त्या भानगडीत त्यांनी पडू नये अशी आमची त्यांना विनंती आहे याच्या उपर त्यांची मर्जी त्याने काढलं तर चांगलंच आहे नाही काढलं तर चांगलंच आहे आणि काढलं तर त्याच्यापेक्षा चांगलं आहे आम्हालाही त्याला उत्तर देता येईल चांगल्या पद्धतीने <laughs> तर माझ्यावर सुद्धा बॉम्ब पडलेला आहे आशुतोष दादांनी माझ्यावर अचानक जबाबदारी दिली अजितदादांनी त्याला साथ दिली त्याच्यावर माझ्यावर जो हा बॉम्ब टाकलेला आहे हा खरं तर मला जो शक्य बॉलिंग केलेली आहे ती मी सिक्सर त्याच्यावर नक्कीच मारणार आहे